नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण तुम्हाला पोलीस भरती मैदानीबद्दल संपूर्ण माहिती या ठिकाणी सांगणार आहे. बरेच विद्यार्थ्यांचे कमेंट्समध्ये प्रश्न आहेत की सर सोळाशेचे मार्क कसे कट होत आहेत किंवा गोळा फेकला मार्क कसे असतात, शंभर मीटर धावण्यामध्ये किती सेकंदाला किती मार्क आहेत, हे प्रश्न असतात. काहींचे प्रश्न असतात इव्हेंट किती आहे सर, उंची किती लागते, डॉक्युमेंट काय काय लागणार, हे संपूर्ण माहिती आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सप्टेंबर महिन्यामध्ये फार मोठी भरती या ठिकाणी येत आहे आणि या भरतीबद्दल संपूर्ण मैदानीबद्दल आपण या ठिकाणी माहिती बघणार आहोत आणि एकदम सोयीस्कर पद्धतीने बघणार आहोत. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच तुम्ही बघा. आता सगळ्यात पहिले तर आपल्याला हे जाणून घ्यायचंय की येणाऱ्या पोलीस भरतीसाठी आपल्याला डॉक्युमेंट काय काय तयार ठेवायचे आहेत आणि ऐन वेळेला आपली धावपळ नको झाली पाहिजे. तर आपल्याला या ठिकाणी सगळ्यात पहिले एस एस सी म्हणजे दहावी आणि एच एस सी म्हणजे बारावीचे गुणपत्रक आणि प्रमाणपत्र. बऱ्याच विद्यार्थ्यांना हे माहीतच नसतं की सर्टिफिकेट असतं, ज्याला आपण बोर्ड सर्टिफिकेट म्हणतो. तर ते दोघी गोष्टी आपल्याला तयार ठेवायच्या आहे. हे बोर्ड सर्टिफिकेट आपल्या स्कूलतर्फे येतं रिझल्ट लागल्याच्या चार पाच महिन्यानंतर. दोघांपैकी एक प्रमाणपत्र किंवा गुणपत्र असलं तरी देखील चालते, दोघे दोघे असले पाहिजे असं काही नाही. त्याच्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला, ज्याला आपण एल सी किंवा टी सी म्हणतो. बारावी नंतर जर शाळा सोडला असेल तर त्याचा जो दाखला असतो त्याला आपण एल सी म्हणतो, लिव्हिंग सर्टिफिकेट. आणि ग्रॅज्युएशन नंतर किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन नंतर जो दाखला असतो त्याला टी सी म्हणतो, ज्याला म्हटलं जातं ट्रान्सपोर्ट ट्रान्सफर सर्टिफिकेट. आता बरेच विद्यार्थी म्हणतात सर माझं तर कॉलेजला ऍडमिशन घेतलेलं आहे, माझ्याकडे ओरिजिनल सी नाहीये. तर अशा सिच्युएशनला कॉलेज तुम्हाला बोनाफाईड देतं, तर ते बोनाफाईड कॉलेजचं काढून ठेवायचं आहे. भरतीच्या वेळेस काढलं तरी चालतंय. त्याच्यानंतर रहिवासी प्रमाणपत्र, की तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहे असे प्रमाणपत्र, ज्याला आपण डोमोसाईल असं त्या ठिकाणी म्हणत असतो. जातीचे प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट, ओपन कॅटेगरीवाल्यांना याची काही आवश्यकता नाही. त्याच्यानंतर जात वैधता प्रमाणपत्र, कास्ट व्हॅलिडिटी ज्याला म्हटलं जातं. आता एक कास्ट व्हॅलिडिटी कोणाला लागते, तर ज्यांचं ओबीसी, एन टी, व्हीजेएनटी असे सर्टिफिकेट आहेत त्यांना कास्ट व्हॅलिडिटी लागते आणि ते देखील महत्वाचं आहे. नसेल काढलेलं काही टेन्शन नाही, तुम्ही नोकरीला जॉईन झाल्यानंतर देखील सहा महिन्याच्या आत काढून ते डिपार्टमेंटला सादर करू शकतात. का कागदपत्रांना काही परत तुम्हाला डाऊट असेल मला कमेंट बॉक्समध्ये बिंदास विचारा, मी परत क्लिअर करेल तुम्हाला. त्याच्यानंतर आहे नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र. तुमचं उत्पन्न नऊ लाखाच्या खाली असेल तर तुम्ही नॉन क्रिमिलेअर मध्ये येतात आणि नऊ लाखाच्या वर असेल तर क्रिमिलेअर मध्ये येतात. आता हे कोणाला लागतं, तर हे सर्टिफिकेट लागतं ओबीसी एन टी वाल्यांना लागतं, एस सी एस टी ला हे सर्टिफिकेट लागत नाही आणि ओपन वाल्यांचा तर प्रश्नच नाही, ओपनला देखील सर्टिफिकेट लागत नाही. त्याच्यानंतर संगणक परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र, मी इथं संगणक परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र म्हणतोय, मी M S C I T म्हणत नाहीये. बऱ्याच लोकांना कम्प्युटर प्रमाणपत्र म्हणजे एकच सुचतं M S C I T, असं नाही. टोटल शहाऐंशी प्रकारचे वेगवेगळे सर्टिफिकेट आहेत संगणकाशी रिलेटेड, त्याच्यापैकी कुठलाही कोर्स तुमचा असेल तरी देखील चालतं. याच्यात पण अजून मी पुढे क्लिअर करणार आहे. आणि आधार कार्ड, आणि लक्षात ठेवायचं दहा ते बारा पासपोर्ट साईज फोटो रेडी ठेवायचे, दहा ते बारा. या सगळ्या डॉक्युमेंटचा दोन सेट झेरॉक्स काढून तयार करायचे आणि ओरिजिनल डॉक्युमेंट पण त्या ठिकाणी तयार ठेवायचे आहे, बरोबर. आता सगळ्यात महत्वाचं की M S C I T certificate compulsory आहे का? आता ह्या मागच्या भरतीला आमची एक विद्यार्थिनी होती, तिच्याकडे M S C I T certificate नव्हती. तिला बरेच जणांनी सांग- <clears throat> बरेच जणांनी सांगितलं की तुला रिजेक्ट केलं जाईल, परंतु तिला आम्ही जी आर दाखवला की रिजेक्ट करता येणार नाही. तर जी आर काय सांगतोय, शासन निर्णय क्रमांक प्रशिक्षण जी आर दोन हजार प्र क एकसष्ट ऑब्लिक दोन हजार एक ऑब्लिक एकोणचाळीस. हा जी आर काय सांगतो की तुम्ही प्रमाणपत्र जे आहे, कम्प्युटरचं प्रमाणपत्र जे आहे, ते लागल्यानंतर देखील दोन वर्षाच्या आत सादर तुम्ही करू शकता. त्याकरता ज्यांच्याकडे आता M S C I T certificate किंवा इतर कम्प्युटर सर्टिफिकेट नसेल त्यांनी टेन्शन घ्यायचं काम काहीच नाहीये. तुम्हाला दोन वर्षाच्या आत देखील तुम्ही सादर करू शकतात. आणि त्याच्यामध्ये टोटल शहाऐंशी प्रमाणपत्र सांगितलेत. याची लिस्ट मी तुम्हाला सांगेल की याच्यामध्ये काय काय सर्टिफिकेट संगणक प्रमाणपत्र म्हणून चालू शकतं ते. तर हे डॉक्युमेंट सगळे रेडी ठेवायचे आहेत. याच्यात काही डाऊट असेल तर तुम्ही मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात. आता या ठिकाणी आपण पुरुष उमेदवारांची हाईट किती लागते, तर पुरु-, पुरुष उमेदवारांची हाईट लागते एकशे पासष्ट सेंटीमीटर आणि महिला उमेदवारांची हाईट लागते एकशे पंचावन्न सेंटीमीटर. आता ज्यांची हाईट कमी बसते तर ते बँड पथकामधून अप्लाय करू शकतात. आता पोलीसमध्ये काय राहतं बघा, एक असतं पोलीस कॉन्स्टेबल, एक असतं एस आर पी एफ ते स्टेट रिझर्व्ह पोलीस फोर्स असतं ते, दुसरं असतं जेल पोलीस, तिसरं असतं चालक पोलीस आणि पाचवं असतं बँड पथक. तर तुमची जर हाईट बसत नसेल तर तुम्ही बँड पथकामधून पण पोलीससाठी फॉर्म टाकू शकता, पण त्याच्यासाठी तुम्हाला कुठलं तरी एक वाद्य वाजवता आलं पाहिजे. आलं लक्षामध्ये? मग तिथं तुम्हाला हाईटमध्ये थोडी सवलत असते. जसं जर बँड पथकून अप्लाय करत असाल तर तुम्हाला एक त्रेपन्न हाईट असेल तरी चालते आणि तर तुम्हाला एक त्रेसष्ट असेल तरी चालते. दोन दोन सेंटीमीटरचं तिथं सवलत दिलेली. बरं, आता या ठिकाणी वयोमर्यादा काय आहे, तर खुला वर्गासाठी पुरुषांची वयोमर्यादा आहे अठरा ते अठ्ठावीस वर्ष आणि मागास वर्गासाठी आहे अठरा ते तेहतीस वर्ष. महिलांसाठी देखील सेम आहे, खुल्या वर्गासाठी अठरा ते अठ्ठावीस वर्ष आणि मागास वर्गासाठी अठरा ते तेहतीस वर्ष ही वयोमर्यादा आहे. त्याच्यानंतर आता फिजिकल क्रायटेरिया काय असणार आहे ते आपण बघूयात. तर या ठिकाणी पुरुषांना सोळाशे मीटर धावणे वीस मार्काला शंभर मीटर धावणे पंधरा मार्काला आणि गोळाफेक जो की सात किलो दोनशे साठ ग्रॅमचा असतो, सात किलो दोनशे साठ ग्रॅमचा, तर तो असतो पंधरा मार्काला, म्हणजे two seven point two six केजीचा तो असतो, जे की पंधरा मार्काला. महिलांसाठी आठशे मीटर धावणे वीस मार्काला, शंभर मीटर धावणे पंधरा मार्काला आणि गोळाफेक जो की चार किलोचा असतो तो आहे पंधरा मार्काला. असं पुरुषांना पन्नास मार्काची मैदानी आणि महिलांना देखील पन्नास मार्काची मैदानी. <clears throat> पुरुषांना अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची, पुरुषांना छाती फुगवणे देखील असते. कमीत कमी छाती जी असते, कमीत कमी छाती ती एकोणऐंशी सेंटीमीटर भरली पाहिजे आणि तिथून पाच सेंटीमीटर फुगवता आली पाहिजे. श्वास घेतल्यानंतर ती छाती पाच सेंटीमीटर फुगली पाहिजे. तर असे विद्यार्थी त्या ठिकाणी क्वालिफाय होतील. ज्यांची पाच सेंटीमीटर छाती फुगत नाही तर ते डिस्क्वालिफाय केले जाऊ शकतात. याच्याकडे सुद्धा आमचा उपाय आहे, आमच्या मैदानीला याची सगळी ट्रेनिंग त्या ठिकाणी दिली जाते. मग आता आपण या ठिकाणी पुरुषांचे जे सोळाशे मीटरचे शंभर मीटरचे मार्क कसे आहेत, गोळाफेकचे मार्क कसे, ते पण आपण त्या ठिकाणी चार्ट बघणार आहोत. तर या ठिकाणी पुरुष सोळाशे मीटर धावणे जे की गुण वीस मार्काला आहे त्याचा चार्ट आपण दिलेला आहे. जे विद्यार्थी पाच मीटर दहा सेकंदाच्या आत येतील त्यांना आउट ऑफ मार्क राहतील वीस मार्क. आलं लक्षामध्ये? जे विद्यार्थी पाच मीटर दहा से पाच मिनिटं दहा सेकंद ते पाच मिनिटं तीस सेकंदाच्या दरम्यान येतील त्यांना असणारे अठरा मार्क. पाच मिनिटं तीस सेकंद ते पाच मिनिटं पन्नास सेकंदच्या आत जे येतील त्यांना असणारे सोळा मार्क. पाच मिनिटं पन्नास सेकंद ते सहा मिनिटं दहा सेकंद वाल्यांना असणारे चौदा मार्क. आणि पुढे तुम्ही वाचून घ्या. चौदा मार्कापेक्षा ज्याला सोळाशे मीटर मध्ये कमी येत असेल त्याने पुढे जाऊ पण नका, कारण की त्याचं फायनल पेपरला सिलेक्शन होणार पण नाही. त्याकरता आपल्याला कमीत कमी सोळा मार्क तरी येत सोळाशे मीटर मध्ये आपल्याला आणायचेच आहे. ही जी पीडीएफ आहे ना ही माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये असेल, ती डाउनलोड करून व्यवस्थित वाचा. नाही सापडली ती तर डिस्क्रिप्शन मध्ये तर मला व्हॉट्सअपला मेसेज टाका, मी तुम्हाला ती सेंड करेल. नंबर लिहून घ्या माझा सगळ्यांनी. नंबर आहे नव्याण्णव सत्तर पासष्ट झिरो तीन त्रेसष्ट. मला ज्यांनी ज्यांनी व्हॉट्सअपला मेसेज टाकाल त्यांना त्यांना मी पीडीएफ मी शेअर करून टाकेल. तर आपल्याला शक्यतो टार्गेट ठेवायचे की कमीत कमी सोळा मार्क तरी आलेच पाहिजे, तेव्हाच आपण पुढे पेपरला जाऊ. मग आता याच्यानंतर पुढे आपल्याला पुरुषांची शंभर मीटर धावणे जे की पंधरा मार्काला आहे, यामध्ये अकरा पॉईंट पन्नास मध्ये जर टाइम निघत असेल तर आउट ऑफ मार्क आहे पंधरा मार्क. अकरा पॉईंट पन्नास ते बारा पॉईंट पन्नास हे मिली सेकंद आहेत, या टायमा दरम्यान आला तर त्याला मार्क आहेत बारा मार्क. बारा पॉईंट पन्नास ते तेरा पॉईंट पन्नास ला आला आहे दहा मार्क. तेरा पॉईंट पन्नास ते चौदा पॉईंट पन्नास ला आहेत आठ मार्क. आणि तिथून पुढे मी स्लॉट तुम्हाला दिलेला आहे. शक्यतो प्रयत्न करायचे की आपल्याला शंभर मीटर मध्ये एक तर आउट ऑफ मार्क नाही तर बारा किंवा दहा तरी आणाच आणा. दहाच्या खाली येणार तर तरी मेरिटला तुम्ही बसणारच नाही, कारण की टोटल काउंटिंग तुमची कमी होऊन जाते ना. लक्षात ठेवा, पेपरला तेच पोरं जातात ज्यांना कमीत कमी पन्नास पैकी चाळीस मार्क असणार आहे, तेच पोरं पुढं पेपरला जाणार. कधी कधी तर चाळीसच्या वरही मेरिट चालला तर लक्षात ठेवा, जर तुम्ही ग्राउंडलाच बसले नाही, पुढे ग्राउंडला चांगले मार्क आले नाही तर पेपर तुम्ही देऊ शकता का? नाही देऊ शकत. त्याकरता टार्गेट ठेवायचं चाळीसच्या वरच मार्क आले पाहिजे. येतं लक्षामध्ये तुम्हाला? आता आपण या ठिकाणी बघूया गोळाफेक. तर पुरुषांचा जो गोळाफेक असतो तो सात पॉईंट दोनशे दोनशे साठ केजीचा असतो, म्हणजे सात किलो दोनशे साठ ग्रॅमचा असतो, जे की पंधरा मार्काला आहे. ज्याने साडेआठ मीटर गोळा फेकला त्याला आउट ऑफ मार्क मिळणार. ज्याने सात पॉईंट नव्वद ते आठ पॉईंट पन्नास च्या दरम्यान गोळा फेकला त्याला असणारे बारा मार्क. साडे सात पॉईंट तीस ते सात पॉईंट नव्वदच्या दरम्यान त्याला असणारे दहा मार्क. कमीत कमी गोळ्यामध्ये दहा मार्काच्या वरच आपल्याला ठेवायचे आहे. चांगलेच मार्क आले पाहिजे सगळ्या इव्हेंटमध्ये. हे जे खालचे ते मार्क आले की समजा तुम्ही मेरिटला बसलेच नाही समजा, कळलं? आता बघा या ठिकाणी आपण गोळाफेकचे मार्क पण बघितले. हे ग्राउंड असतं गोळाफेकचं. बघा हा इथं साडेआठ मीटर आउट ऑफ फेकला की पंधरा मार्क आलं लक्षामध्ये. त्याच्यानंतर इथं सात नव्वद ते आठ पन्नासच्या दरम्यान फेकला की बारा मार्क, सात तीस ते सात नव्वदच्या दरम्यान फेकला की तुम्हाला दहा मार्क, सहा सत्तर ते सात तीसच्या दरम्यान फेकला की आठ मार्क हे असेल. तर ही पीडीएफ तुम्ही तिथं व्हिडिओ स्टॉप करून व्यवस्थित वाचून घ्या, नाही तर मी तुम्हाला सांगितलं डिस्क्रिप्शन मध्ये पीडीएफ ची लिंक तुम्हाला भेटून जाईल. तर अशा प्रकारचं ग्राउंड असतं, व्यवस्थित प्रॅक्टिस करा आणि चांगल्या पद्धतीने शक्यतो आउट ऑफ मार्क भेटले तर अतिउत्तम, बरोबर. आता त्याच्यानंतर महिलांचं आपण बघूयात. महिलांना आठशे मीटर जे की वीस मार्काला आहे, तर यामध्ये जर दोन मिनिट पन्नास सेकंदच्या आत जर आली महिला तर तिला आउट ऑफ मार्क भेटतील वीस पैकी वीस. त्यानंतर दोन मीटर पन्नास दोन मिनिटं पन्नास सेकंद ते तीन मिनिटाच्या दरम्यान जर आली तर त्याला किती मार्क असणार आहे? अठरा मार्क असणार आहे. म्हणजे दहा दहा सेकंदने घटलं की दोन दोन मार्क घटतायत बघा. मग तीन मिनिटं ते तीन मिनिटं दहा सेकंदच्या दरम्यान जर ती व्यक्ती आली तर तिला असणारे सोळा मार्क. म्हणजे जसे जसे दहा दहा सेकंद वाढतील तसे तसे दोन दोन मार्क कमी होऊन जातील. तीन मिनिटं दहा सेकंद ते तीन मिनिटं वीस सेकंदच्या दरम्यान जर आली तर किती मार्क असणार आहे त्या महिलेला? चौदा मार्क असणार आहे. म्हणजे जसे जसे दहा दहा सेकंद वाढतात तसं तसं दोन दोन मार्क काय होत आहेत, कमी होत आहेत. आता आपण महिलांचं शंभर मीटर धावणे या ठिकाणी बघणार आहोत. तर महिलांना चौदा सेकंदाच्या आत जर टाइम काढला तर पैकीच्या पैकी मार्क पंधरा मार्क असणार आहेत. चौदा सेकंद ते पंधरा सेक पंधरा मिली सेकंदच्या दरम्यान जर आला, चौदा सेकंद ते पंधरा मिली सेकंदच्या दरम्यान जर आला तर टोटल बारा मार्क त्या ठिकाणी असणार आहे. त्या सॉरी पण चौदा सेकंद ते पंधरा सेकंदच्या दरम्यान, पंधरा सेकंद ते सोळा सेकंदच्या दरम्यान जर आलं तर दहा मार्क असणार आहे. सोळा सेकंद ते सतरा सेकंदच्या दरम्यान जर आलं तर आठ मार्क असणार आहे. तर लक्षात ठेवायचं, एक तर चौदा सेकंदाच्या आत या, नाहीतर पंधरा सेकंदाच्या आत या, म्हणजे ऍटलिस्ट पंधरा किंवा बारा मार्क तुम्हाला आलेच पाहिजे. आलं लक्षामध्ये? हे झालं तुमचं शंभर मीटरचं. आता गोळा फेकचं बघूया. महिलांचा गोळा असतो चार केजीचा आणि टोटल पंधरा गुण असतात त्याला.
जर सहा मीटर गोळा फेकला सहा मीटरच्या पुढे तर तुम्हाला टोटल मार्क किती असणार आहे, पंधरा मार्क असणार आहे. त्याच्यानंतर पाच पॉईंट पन्नास ते सहा मीटर म्हणजे गोळा थोडा मागे सरकला तर किती मार्क असणार आहे तुम्हाला, बारा मार्क असणार आहे. त्याच्यानंतर पाच मीटर ते साडेपाच मीटर जर असेल गोळा याच्या दरम्यान जर असेल तर किती मार्क असणार आहे, इथं दहा मार्क असणार आहे. याचं ग्राउंड बघा, तुम्हाला अशा पद्धतीने दाखवतो बघा. सहा मीटर पेक्षा जास्त फेकला म्हणजे आउट ऑफ तर किती मार्क असणार आहे, पंधरा पैकी पंधरा. जर साडेपाच मीटर ते सहा मीटरच्या दरम्यान पडला तर किती मार्क असणार आहे, बारा मार्क असणार आहे. आणि पाच मीटर ते साडेपाच मीटरच्या दरम्यान असेल तर किती मार्क असणार आहे, दहा मार्क असणार आहे. आता माझा तुम्हाला एक प्रश्न आहे, मुलांना पण मुलींना पण. समजा एखादी गोळा जर इथं रेषेवर पडला, रेषेवर सहा मीटरच्या रेषेवर, तर मला तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये सांगा याला आउट ऑफ पंधरा मार्क मिळतील का बारा मार्क मिळतील, हे तुम्हाला कुठं सांगायचंय, कमेंट बॉक्स मध्ये सांगायचंय. समजा इथं पडला किंवा रेषेवर पडला म्हणजे पाच साडेपाच मीटरच्या रेषेवर पडलेला आहे, तर मग त्याला बारा मार्क द्यायचे का दहा मार्क, हे तुम्ही मला कमेंट बॉक्स मध्ये सांगायचंय. आलं लक्षामध्ये? तर अशा पद्धतीने महिलांचं ग्राउंड या ठिकाणी होतं. तर आता या ठिकाणी कसं आहे, तुम्हाला मी तुम्हाला इथं पूर्णपणे महिलांचं आणि पुरुषांचं सोळाशे मीटर, आठशे मीटर, शंभर मीटर आणि गोळाफेकचं पूर्ण कॅल्क्युलेशन या ठिकाणी करून सांगितलेलं आहे. तर लवकरात लवकर भरतीची तयारीला तुम्हाला लागायचंय. बघा या ठिकाणी मी थोडं मेरिटचं सांगून देतो तुम्हाला की मेरिट कशा पद्धतीने लागतं आणि तुम्हाला सिलेक्शन जर काढायचंय तर कशा पद्धतीने तुमचं सिलेक्शन निघेल हे तुम्हाला या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. बघा आपण इथं बोर्डवर तुम्हाला मी समजावून सांगतो की जर तुम्हाला खरंच या भरतीला व्हायचंय तर कशा पद्धतीने तुमचं सिलेक्शन त्या ठिकाणी होईल. बघा आता पुरुषांना पोलीस होणं थोडं अवघड आहे मुलींपेक्षा, कारण की त्यांना ग्राउंड पण टफ काढायचंय आणि पेपर पण टफ काढायचा आहे. आता काय आहे पुरुषांना बघा, पुरुषांना मैदानीमध्ये कमीत कमी, हे पुरुषांचं सांगतोय मी, मैदानीमध्ये कमीत कमी मार्क बेचाळीस असलेच पाहिजे. चाळीस पण असू शकतात, पण मेरिटला चांगले मार्क आले ना मैदानीला आणि पेपरला तरच फायनल मेरिट लिस्ट मध्ये नाव येईल. मग ज्या व्यक्तीला कमीत कमी बेचाळीस मार्क आहेत त्या व्यक्तीचा पेपर कमीत कमी नव्वद क्रॉस असला पाहिजे. तर आपण नव्वदच पकडूयात. तर टोटल किती आले इथे एकशे बत्तीस. तर तेव्हा कुठं जाऊन त्याचं सिलेक्शन त्या ठिकाणी होऊ शकतं. मुंबईचं मेरिट लईट लई एकशे वीस पर्यंत येऊ शकतं. कितीपर्यंत? एकशे वीस पर्यंत. म्हणजे समजा मैदानीला जर बेचाळीसच्या ऐवजी जर चाळीसच आले, बेचाळीसच्या ऐवजी किती आले चाळीस, आणि पेपरला समजा पंच्याऐंशी पर्यंतच मार्क आले तरी सुद्धा एकशे पंचवीस पर्यंत म्हणजे मेरिट मध्ये तो व्यक्ती त्या ठिकाणी बसतोय. आता मुलींचं काय आहे बघा, समजा एखाद्या मुलीला मैदानीमध्ये समजा छत्तीसच मार्क आले, किती मार्क आले छत्तीस, किंवा समजा चौतीसच मार्क आले तरी सुद्धा ती मुलगी पेपरला बसू शकते. पण जर छत्तीस मार्क इकडे येत आहेत तर कमीत कमी पंच्याऐंशी मार्क तुम्हाला पेपरला आणायचेच आहे. म्हणजे बघा सहा पाच अकराशे एक हातच्याला गेला एक, तीन आणि आठ अकरा आणि एक बारा, किती आले एकशे एकवीस टोटल आले. आणि इथं किती आली एकशे एकोणावीस टोटल आली.
तर एकशे एकवीस एकशे एकोणीस टोटलवर तुमचं सिलेक्शन त्या ठिकाणी होतंय. आता मुलांना तर ग्राउंड पण टफच ठेवायचं आणि पेपर पण टफच ठेवायचं आहे. पण होतं काय मुलींचं सिलेक्शनचं बघा, समजा एखाद्या मुलीने शेहेचाळीस मार्क घेतले पण बऱ्याच वेळेस पेपर आहे ना त्यांचा साठच्या वर सुद्धा जात नाहीये. म्हणजे समजा साठच मार्क पडले तर टोटल किती होते एकशे सहा. पण समजा एखाद्या मुलीने जर चौतीसच मार्क घेतले पण तिचा पेपर नव्वद क्रॉस आहे तर एकशे चोवीस टोटल होती. म्हणजे जिचं ग्राउंड थोडं वीक आहे ज्या मुलीचं, पण पेपर स्ट्रॉंग काढला ना शंभर टक्के सिलेक्शन होणार आहे. बघा काय ग्राउंड फक्त पन्नास मार्काला आहे आणि पेपर आहे शंभर मार्काला. त्याकरता ग्राउंडला प्रयत्न ठेवायचा की छत्तीसच्या वरच मार्क आले पाहिजे. कितीच्या वर? छत्तीसच्या वर. आणि पेपरला ऐंशीच्या वर तुम्हाला काढायचे. त्याकरता ग्राउंडवर जेवढं तुम्ही फोकस करतायत त्याच्यापेक्षा दहा पटीने पेपरवर फोकस करा. बघा ग्राउंडचे शिक्षक तुम्हाला हे सांगत नाही, ते काय घाबरवतात तुम्हाला की तुम्ही ग्राउंडच नाही निघाले तर पेपरला कसं काय बसणार आहेत. मग त्याकरता मुलं मुली काय करता पूर्ण भर फक्त ग्राउंडवर टाकून देतात, पेपरवर भर टाकत नाही. ग्राउंड तीन चार महिन्यात तयार होऊ शकतं, पेपर तीन चार महिन्यात नाही होणार बरं तयार. त्याकरता पेपर नव्वद क्रॉस काढण्यासाठी मुलांना आणि मुलींना ऐंशी क्रॉस काढण्यासाठी कमीत कमी सहा महिने आठ महिन्याची एकदम कसून तयारी लागेल पेपरला. मी असं सुद्धा बघितलेलं आहे की ज्या मुलींना पन्नास पैकी पन्नास मार्क आहेत आणि पेपरला साठच मार्क आहेत तर टोटल एकशे दहा झाली, सिलेक्शन नाही झालं. पण ज्या मुलीला चाळीसच मार्क होते आणि पेपर तिचा स्ट्रॉंग होता, ऐंशी मार्क होते, तर एकशे वीस मार्काला सुद्धा सिलेक्शन झालेलं आहे. त्याकरता ग्राउंडला जेवढी मेहनत घेता आहात त्याच्यापेक्षा दहा पटीने मेहनत तुम्हाला पेपरला घ्यायची तरच सिलेक्शन होणार. मी माझ्या उभ्या आयुष्यामध्ये जेवढा आठ नऊ वर्षाचा मला अनुभव आहे लेक्चर घ्यायचा, अकॅडमी चालवण्याचा, त्या अनुभवामध्ये मी असं आजपर्यंत कुठली महिला बघितली नाही की जिला सत्तर आणि बासष्ट मार्क पडले आणि तिचं सिलेक्शन झालेलं आहे. ज्या मुलींचा ऐंशीच्या वर पेपर निघतो त्याच मुलींचं सिलेक्शन होणार आहे, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे ग्राउंडचे जे कोच ना जे घाबरवतील ना तुम्हाला की पहिले तू पेपरवर नको लक्ष देऊ, ग्राउंडवर लक्ष दे, ग्राउंड व्यवस्थित नाही निघणार तर पेपर कुठून काढणार. मी आजपर्यंत अशी कुठलीच मुलगी बघितली नाही की तिने ग्राउंडवर लक्ष ठेवून पेपरला इग्नोर केल्यानंतर सिलेक्शन झालेलं आहे. त्याकरता एक कोच आहेत ना यांना तेवढा अनुभव नसतो, यांनाच तुम्ही विचारा की तुम्ही किती वर्ष भरत्या मारलेल्या आहेत. तर हे मी याकरता सांगतो की ना आम्ही काय सांगतो, आम्ही शिकवणारे शिक्षक आम्ही सांगतो बाबा ग्राउंडला पण चांगलं लक्ष द्या, पण त्याच्यापेक्षा दहा पटीने लक्ष द्या पेपरला. म्हणजे आम्ही दोघी ठिकाणी लक्ष द्यायला सांगतोय. कोच काय सांगताय, पेपर नाही महत्वाचा, पहिले ग्राउंडच महत्वाचा आहे. मग इथं होऊन जाते गडबड, मग विद्यार्थी डायव्हर्ट होतो, तो अभ्यासाकडे लक्ष देत नाही. आलं का लक्षामध्ये? तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला पीडीएफ हवी असेल तर मी तुम्हाला व्हॉट्सअप नंबरला पण मला हाय केलं तर तुम्हाला मी टाकून देईल आणि डिस्क्रिप्शन मध्ये पण ही पीडीएफ मी तुम्हाला टाकून ठेवेल. Thank you so much.